नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश आता वेदांगीला म्हणत असतो की तुला आणि मला प्रेमाचं नाटक करावं लागणार आहे. भूमीला पटवून द्यावं लागेल की तिचं माझ्यावर प्रेम आहे आणि याच्यासाठी आपण दोघं जर प्रेमाचं नाटक करू तेव्हाच तिच्या मनाला कुठेतरी जाणीव होईल की तुझं माझ्यावर खरं प्रेम आहे आणि त्यानंतरच मग तिला हे सगळं सत्य स्वीकारणं सोपं जाईल. त्याच वेळेला आता लगेच पुढे ती म्हणते की नाही आकाश, अरे तुला समजतंय का तू काय बोलतोयस ते? असं केल्याने तुला किती त्रास होईल आणि तिला किती त्रास होईल याची कल्पना आहे का तुला? नाही, मी हे सगळं करायला अजिबातच तयार होणार नाही, कारण या सगळ्यामुळे भूमीला खूप त्रास होणार. माझ्या बेस्ट फ्रेंडला ज्या गोष्टीमुळे त्रास होतोय ना ती गोष्ट मी नाहीच करणार आहे. आणि भूमी हसत हसत हे सगळं स्वीकार करेल, तुला कळतंय का? याने ती आणखी दुखावली जाणार. तू जे काही म्हणतोयस ना ते मला तर अजिबातच पर्सनली पटलेलं नाही. तिला अशा प्रकारे त्रास देणं बरोबर नाही. का तर ती आजारी आहे म्हणून, तिला काही आठवत नाही म्हणून मी हा त्रास नाही असा करू देणार. अरे आकाश, तुझी बायको आहे ती आणि मानसी अगं तुझी बहीण आहे ना ती, मग तू असा विचार का करतेस? तेव्हा मानसी म्हणते की मला पटतंय तुझं म्हणणं, पण माझा आकाश भाऊजींवर पूर्ण विश्वास आहे. ते जे काही करतात ना ते अगदी योग्यच असतं. म्हणूनच मी सांगते तुला की त्यांच्यावर विश्वास ठेव, ते काही चुकीचं घडू देणार नाहीत. मात्र तिथून वेदांगी उठते आणि म्हणते की नाही नाही सॉरी बॉस, पण मी या सगळ्यामध्ये नाही पडू शकत. मी तिला अशा प्रकारे हर्ट नाही करू शकत. आकाश म्हणतो की वेदांगी समजून घे, भूमीच्या मनात इन्सिक्युरिटी निर्माण झाली की तिचं माझं किंवा तुझं असं काहीतरी वेगळं कळलं तर मग तिला समजेल की तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा आकाश म्हणतो की हे बघ, मी सहा वर्षाच्या असल्यासारखा वागायचो मोठा असूनही, तेव्हा जे भूमीने माझ्यावर प्रेम केलं ना ते प्रेम निस्वार्थी होतं. तेव्हा मला काही समजत नव्हतं, पण तिचं माझ्यावर खूप प्रेम होतं. पण तेही प्रेम माझंही तिच्यावर आता आहे आणि ते तिला समजायला हवं आहे. ती माझ्याबद्दलचं प्रेम विसरली आहे, तिला समजायला हवं आहे, तिला कळायला हवं आहे की आकाशवर ती खूप प्रेम करते. तिचं मनाने जर तिला सांगितलं तर सगळं संपेल. तोपर्यंत तरी आपल्याला हे नाटक करायला हवं. प्लीज प्लीज वेदू, यासाठी मला होकार दे ना. प्लीज माझ्याबरोबर प्रेमाचं नाटक कर, जेणेकरून भूमीला तिच्यासमोर तिच्या मनातलं सत्य लवकर येण्यास मदत होईल. प्लीज, असं म्हणून तो तिला रिक्वेस्ट करत असतो. त्याच वेळेला आता हे ऐकून तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती ओके असं म्हणते आणि त्याच वेळेला मानसी म्हणते की यालाच म्हणतात खरी मैत्री, खरंच खूप छान आहात तुम्ही दोघं, असं म्हणून मानसीच्याही डोळ्यात पाणी येतं. आता वेदांगी हसत हसत या सगळ्याला होकार देते. आकाशलाही खूप जास्त आनंद झालेला असतो, पण वेदांगीच्या डोक्यात मात्र दुसरंच सुरू असतं.
तेव्हा आता भूमी ही म्हणते की अथर्व, मला जरा मनूचा लॅपटॉप देतोस का? तेव्हा ती लॅपटॉप घेते आणि त्या पेपरचा जरासा तुकडा काढते आणि म्हणते की याच्याबद्दल काही लिहिलं आहे का ते बघूया. ती न्यूजमध्ये भाटेगाव बोट ब्लास्ट प्रकरणी काही लिहिलं आहे का हे बघत असते. त्याच वेळेला आता गायकवाड म्हणालेले असतात की त्या प्रकरण सगळ्यांना आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतोय. त्याच वेळेला तिला आठवतं की या बोट ब्लास्ट पक्र प्रकरणामध्ये तांडेल देखील आहे आणि तांडेल हा घरी बंगल्यात आला होता हे देखील तिला आठवतं. नंतर तिने तांडेलचे फोटो काढले होते आणि त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की बहुतेक म्हणून तर तांडेल हा जीवावर उठला नसेल ना, पण इथे न्यूज कशा काय गायब झालेल्या आहेत? या सगळ्या न्यूज असायला हव्या होतात ना, त्या गायब कशा झाल्या? आता भूमी विचार करते की या बोट ब्लास्ट प्रकरणात तर जास्त काहीही दाखवत नाही आहेत आणि त्याच्यामध्ये एक छोटीशी बातमी दिसते, ते म्हणजे या बोट ब्लास्ट प्रकरणात महाजन गारमेंट्सचे आकाश महाजन सर्वेसर्वा हे घरी परतले आहेत सुखरूप. तेव्हा भूमी विचार करते की याचा अर्थ या सगळ्या बोट ब्लास्टमध्ये आकाशला टार्गेट केलं गेलं होतं, म्हणजे आकाशवर हे सगळं संकट ओढावलं होतं. ती घाबरते. तर इथे रागिनी ही कदमला फोन करून सांगते की साहेब आलेले आहेत, आता बॅलन्स शीटच्या सगळ्या ज्या कॉपीज आहेत त्याचे पेपर्स घ्या आणि साहेबांकडून सही करून घ्या आणि ते मग सी एकडे पाठवा. तितक्यात तिथे वेदांगी येते आणि म्हणते की मावशी, मला तुला एका प्लॅनबद्दल सांगायचं आहे. रागिनी म्हणते की काय ग, कोणता प्लॅन? तेव्हा ती सांगते की आकाशने मला प्रेमाचं नाटक करायला सांगितलेलं आहे त्याच्याबरोबर. तेव्हा रागिनी म्हणते की काय प्रेमाचं नाटक म्हणजे मला जरा नीट सांग. तेव्हा ती सांगायला सुरुवात करते की आकाशला भूमीला तिच्या प्रेमाची जाणीव करून द्यायची आहे म्हणून माझ्याबरोबर प्रेमाचं नाटक करायला सांगितलं. हे ऐकल्यानंतर आता रागिनी एकदम हसायला लागते. तेव्हा वेदांगी म्हणते की काय झाले मावशी, तू का हसतेस? तेव्हा ती म्हणते की अगं वेडे, तुला कळतंय का, यामुळे आपलं काम अगदी सोपं होणार आहे. तेव्हा ती म्हणते की म्हणजे मला कळले नाही. तेव्हा ती म्हणते की अगं तुला कळत नाही, तू आकाशबरोबर प्रेमाचं नाटक करणार, हां ते मात्र आकाशला वाटेल की खोटं खोटं आहे, पण भूमीला तर कळेलच ना की खरं आहे. आकाशबरोबर तू नॉर्मल वागशील खोटं करल्यासारखं, पण जेव्हा भूमीसमोर वागशील तेव्हा अगदी खरं प्रेम वाटणार ना तिला, आणि तू तर काय त्याच्यावर प्रेम करतेसच. वेदांगी लाजायला लागते. तेव्हा रागिनी म्हणते की हो, असंच असंच तुझं प्रेम तिला खरं वाटेल आणि इथे आकाशला तर वाटेल की भूमी जेलस होती, पण मात्र घडणार वेगळंच. भूमी या सगळ्यामुळे खूपच वैतागणार आणि तिला कळणार की तुमच्या दोघांचं प्रेम आहे, मग ती कशाला मध्ये तुमच्या येईल. अशा प्रकारे अलगदच भूमी या सगळ्या प्रकरणातून बाहेर फेकली जाणार आहे ना. लक्षात येते ना मी काय म्हणते ते? आता वेदांगीला कळतं की हो बरोबर, याचा अर्थ आपल्याला काहीच करावं लागणार नाही आहे, आकाशनेच ऑलरेडी प्लॅन आपल्या हातात देऊन टाकला आहे. तेव्हा लगेच पुढे रागिनी म्हणते की आता होणारच आहे, चित भी मेरी पट भी मेरी और अठन्नी मेरे बाप की. असं म्हटल्यावर आता वेदांगी हसायला लागते आणि म्हणते की यस मावशी, तू बरोबर बोलतेस, अगं हे सगळं खूप आपल्या पथ्यावरच पडणार आहे. तेव्हा रागिनी म्हणते की बघ, आता तुला व्यवस्थित करावं लागेल सगळं. नाटक असं दाखव ना की रिअलच आहे आणि ते तर काय तू करशीलच. आणि बघ मग भूमीची कशी हालत होते, भूमी या घरातून बाहेर कशी फेकली जाते की नाही तेच बघ. आत्ता येणार आहे खरी मजा, काय म्हणते? असं म्हटल्यावर आता लगेच पुढे ती म्हणते की हो बरोबर, आणि वेदांगी निघून जाते. त्याचबरोबर आता इथे रागिनी पुन्हा कदमला फोन लावायला सुरुवात करते आणि सांगते की लक्षात घ्या, लवकरात लवकर साहेबांकडून सह्या घेतल्या पाहिजेत. आणि असं म्हणून ती आता इथे राजा काकाला फोन लावते आणि म्हणते की अहो तुम्ही निघालात का? तेव्हा ते म्हणतात की हो मी आता निघतोय. ती म्हणते की नको थांबा तिथेच, कदम येतील काही पेपर्स घेऊन, त्याच्यावर सही करा. तेव्हा तो म्हणतो की अगं हो बॅलन्स शीटचे ना, अगं सी एकडे पाठवायला हलेत, मे महिना संपायला आलाय बरोबर ना. तितक्यातच आता बॅलन्स शीटचे पेपर्स घेऊन कदम येतात आणि तिथे राजा काका सही करायला जाणार, तितक्यातच एक माणूस सारखा सारखा त्यांना फोन करून छळत असतो आणि म्हणतो की ग्रोसरी आली आहे. तेव्हा राजा काकाला फोनमध्ये एका माणसाने गुंतवलेलं असतं आणि सगळ्या सह्या कदमच्या पेपर्सवर झालेल्या असतात. आता भूमी आकाशच्या रूममध्ये जात असताना मध्येच मांजरीसारखी वेदांगी आडवी येते आणि म्हणते की एक एक मिनिट, काय झालंय तुला, बोलायला जायचंय का आकाशशी? ती म्हणते की हो मला जरा महत्त्वाचं बोलायचं आहे त्याच्याशी आणि पर्सनल बोलायचं आहे, जरा खूप महत्त्वाचं आहे, प्लीज मला एकटीला जाऊ देत. तेव्हा वेदांगी म्हणते की अगं तू म्हणजे मला सांगतेस, तू अडवतेस का आकाशकडे जाण्यापासून? तेव्हा भूमी म्हणते की नाही गं, असं काहीच नाही आहे रिअली, मला असं असूच शकतं ना की आपल्या बेस्ट फ्रेंडला आपल्याला काहीतरी सिक्रेट शेअर करायचं आहे, तशाच टाईपमध्ये काहीतरी आहे, प्लीज मला जाऊ देत. तेव्हा लगेच ती म्हणते की अगं हो चिल, मी कळतीये, मी रिस्पेक्ट करते तुझ्या आणि आकाशच्या नात्याचा, पण तूही लक्षात ठेव, तूही कधी आम्हाला एकांत हवा असेल तर अशी मागेच राहशील जशी मी अशी बाहेर थांबली आहे. तेव्हा भूमी म्हणते की हो नक्कीच, आणि ती बाहेर तिथेच थांबते आणि भूमी आतमध्ये खोलीत निघून जाते. तर इथे अथर्व हा बाहेर उभा असतो. तेव्हा लगेच येऊन अभिजित म्हणतो की बरं तुला ऑफिसला जायचं आहे का, चल माझ्यासोबत मी सोडतो, दोघं सोबतच जाऊया गप्पा मारत. तेव्हा तो म्हणतो की नाही माझं थोडं काम आहे, हे जे बॅलन्स शीटचे पेपर्स आहेत ते एकदा व्यवस्थित दाखवायचे आहेत कदमला. तेव्हा लगेच अभिजित म्हणतो की हो जसं आकाश सांगतोय तसंच काम कर बाबा, हल्ली काय ना तो तुझ्यावर खूप चिडत असतो आणि त्याची चिडचिड होत असते, जाऊ देत, स्वाभाविक आहे, कंपनीचा मालक आहे ना तो, आणि कसं आहे आपण त्याचं म्हणणं ऐकलंच पाहिजे, शेवटी तो या घराचा आणि कंपनीचा मालक आहे. आणि हल्ली काही दिवसात तो तुला खूपच ओरडला, पण काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत, शेवटी सख्खं ते सख्खच असतं, मी तुझा सख्खा भाऊ आहे. आणि हो कामानंतर कधी बाहेर फेरफटका मारावासा वाटला तर मला बोल, आपण जाऊया, असं म्हणून तो निघून जातो. मानसी येते आणि म्हणते की काय बोलत होते अभिजित भाऊजी? तेव्हा तो म्हणतो की काही नाही, सहजच. मग ती म्हणते की आकाश भाऊजींचं तुला कळलंय का नवीन प्लॅनिंग, वेदांगीने आकाश भाऊजींना नवीन प्लॅनिंग करतायत. तेव्हा लगेच तो बोलून दाखवतो की मला त्याच्या प्लॅनिंगमध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. मानसी म्हणते की अरे असं का बोलतोयस तू, तेव्हा तो म्हणतो की आता इथून पुढे जे काही होतं ते तुमचं तुम्ही बघून घ्यायचं, कारण कसं आहे ना, मी काही करायला गेलो की भलतंच घडतं आणि त्यानंतर मग दोष माझाच माथ्यावर मारला जातो. त्यापेक्षा मला या सगळ्या प्लॅनिंगमध्ये आता सहभागी होण्यामध्ये काहीच रस नाही, तुम्ही बघून घ्या. तेव्हा ती म्हणते की अरे पण आपलं ठरलं होतं ना की हे सगळं असं करायचं आहे आणि आकाश भाऊजी आणि भूमिताईला एकत्र आणायचं आहे. त्याच वेळेला आता तो म्हणतो की हो ठरलं होतं पण आता नाही, आता मी हे नाही करणार, तुमचं तुम्ही बघून घ्या, असं म्हणून तो बाहेर निघून येतो. आणि त्याच वेळेला मानसी विचार करते की नेमकं काय झालं आहे, हे असं का वागत आहे. नंतर आता अथर्व निघून जातो आणि भूमी ही आकाशच्या खोलीमध्ये येते आणि त्याच वेळेला ती आकाशचा लॅपटॉप बंद करून टाकते आणि म्हणते की तुला हे असं एवढं घडत होतं तर मला काही सांगावंसं कसं वाटलं नाही. तेव्हा आकाश म्हणतो की ही नेमकं कशाबद्दल बोलतीये, मी वेदांगी बरोबर होतो त्याबद्दल बोलतीये का? तेव्हा भूमी म्हणते की इतकं सगळी महत्त्वाची गोष्ट तुझ्या आयुष्यात घडून गेली, मग तू मला माझी मैत्रीण म्हणतोस ना, मग तू मला काहीही कसं सांगितलं नाहीस? आकाशला कळत नसतं की भूमी नेमकं कशाबद्दल बोलत आहे ते. भूमी म्हणत असते की बोल ना, इतकी मोठी गोष्ट तू माझ्यापासून कसा लपवू शकलास? इतके दिवस आपण त्या प्रकरणाबद्दल बोलत होतो पण तू त्याबद्दल एकही माहिती मला लागू दिली नाहीस. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी जरा इथे ये, खाली बस. तेव्हा तो तिचा हात धरतो आणि खाली बसवत असतो. भूमी हात झटकून टाकते आणि म्हणते की मला खरं खरं सांग, तू का माझ्यापासून हे सगळं लपवलं? भाटेगावच्या पोर्ट ब्लास्टमध्ये तू इन्व्हॉल्व्ह होतास, तू तिथेच होतास आणि त्यावेळेला तू सुखरूप घरी परतलास अशी पेपरमध्ये बातमी आहे. तर मग मला खरं खरं सांग की हे तू माझ्यापासून का लपवलास? याचा अर्थ त्या सगळ्या हल्ल्यामध्ये तुला टार्गेट केलं गेलं होतं, तेव्हा तू मला काही सांगितलं नाहीस का? का नाही सांगितलंस तू मला? तेव्हा आता आकाशच्या लक्षात येतं की भूमीला सगळं समजले आहे. तेव्हा मग आकाश म्हणतो की आणखी आणखी काही कळलंय का तुला या बाबतीमध्ये? तेव्हा भूमी म्हणते की काय आणखी काही, याचा अर्थ काय? याचा अर्थ तुला आणखी काही माझ्यापासून लपवायचं होतं का? अजून असं काही आहे का की जे तू मला सांगितले नाही? तेव्हा आकाश काहीच बोलत नाही. भूमी म्हणते की आकाश तुला कळतंय का किती सिरियस मॅटर आहे हा? याचा अर्थ तू अजूनही टार्गेटवर असू शकतोस, त्या दुश्मनांचं तुझ्यावर लक्ष असूच शकतं, पण तू हे मला अजूनही सांगितलं नाही. किती गाफील राहिलो आपण, तू जराही विचार केला नाही. आणि तो तांडेल, याचा अर्थ तो तांडेल सगळा या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि आपण मात्र काहीच करू शकत नाहीये. तेव्हा आकाश आता भूमीचा हात धरून म्हणतो की भूमी शांत हो. भूमी हात सोडून घेऊन म्हणते की मी कशी शांत हो आकाश, तुला कळतंय का? अरे तू या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहेस, ठीक आहे. तो तांडेल माझ्या मागे लागला, तो घरी आला गुढीपाडव्याला, नंतर पुढच्या सगळ्या गोष्टी त्याच्या बाबतीत घडत गेल्या, पण तो तुझ्यावर लक्ष ठेवून असणार आहे हे नक्की आहे. आणि त्यावेळेला त्या सगळ्यामध्ये मला जर काही झालं असतं तर मला चालून गेलं असतं, पण तू तुझ्या बाबतीत मी हे नाही सहन करू शकणार, तुला जर काही झालं तर मी ते सहन नाही करू शकणार, असं सरळ आता भूमी ही आकाशला बोलून दाखवते. आणि आकाश म्हणतो की भूमी हो शांत हो.
मला कळतंय की तुला काय म्हणायचं ते, पण तू टेन्शन घेशील म्हणून मी तुला या सगळ्या गोष्टी सांगितल्या नव्हत्या. तेव्हा आता भूमी म्हणते की नाही आकाश, खूप चुकीचं केलंयस तू. तुला नाही कल्पना आहे की मला किती आता टेन्शन आलंय ते. मला जर काही झालं तर ते काहीच प्रॉब्लेम नाही, पण तुला जर काही झालं तर ते मला सहनही होत नाही, साधी कल्पनाही नाही करवत आहे मला. असं म्हटल्यावर आता आकाश हा भूमीकडे बघतच राहिलेला असतो. भूमीला खूपच त्रास होत असतो आणि तो त्रास आणि ते भूमीचं प्रेम आकाशपर्यंत आता परत पोहोचलेलं असतं. पुढच्या भागामध्ये सगळेजण जेवणासाठी बसलेले असतात तेव्हा वेदांगी येऊन विचारते की हे काय, आकाश कुठे आहे? त्याच वेळेला आता लगेच रागिनी म्हणते की हो, भूमी पण नाही आहे टेबलवर. तेव्हा मानसी म्हणते की आकाश भाऊजी आणि भूमिताई मगासपासूनच कुठेतरी बाहेर गेलेत, कुठे गेलेत काय गेलेत काहीच बोलले नाहीत. आता ते बाहेर गेलेत ऐकल्यानंतर सगळ्यांना टेन्शन येतं. आता मानसी ही सगळ्यांना सांगितल्यानंतर रागिनी तिच्या माणसाला फोन लावते आणि म्हणते की भूमी आणि आकाश कुठे आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवा. तो म्हणतो की हो, माझं लक्ष पूर्णपणे आहे त्यांच्यावर. आता प्रशांत हा आकाश भूमीला गाडीत भेटायला येतो. तेव्हा आता प्रशांत म्हणतो की काळजी करू नका, उद्या काय आहे तर द्या त्या तांडेलच्या घरामध्ये फंक्शन आहे मुलाचं, पार्टी वगैरे, तर तिथेच आपल्याला त्याला गाठावं लागेल. भूमी म्हणते की हो आकाश, उद्या आपलं मिशन आहे, मिशन तांडेल. असं म्हटल्यावर तिघंही एकमेकांना हातात हात देतात आणि तांडेलला शोधण्याची शपथ घेतलेली असते. तर इथे तो माणूस भूमीचा, आकाशचा, प्रशांतचा फोटो पाठवतो. तेव्हा रागिनी म्हणते की या तिघांचा फोटो एकत्र, याचा अर्थ पुन्हा काहीतरी होणार. हे जेव्हा तिघे एकत्र येतात ना तेव्हा माझ्यासाठी धोक्याची घंटाच असते. माझं हे सगळं प्रकरण उघडं पडतंय की काय, असं टेन्शन आता इथे रागिनीला आलेलं असतं. आता रागिनी या सगळ्यामध्ये काय करणार आणि भूमी आकाश तांडेलपर्यंत पोहोचून पोलिसांना तांडेलबद्दल अलर्ट करून तांडेलला पोलिसांच्या ताब्यात देतात का हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.